त्यांनी म्हटले की महाविकास आघाडी म्हणूनच आमचा चेहरा पुढे जाऊ आम्ही आणि या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या या भ्रष्ट भाजप महायुतीच्या सरकारला त्रास्त करू अशी भूमिका त्यांची आमची सगळ्यांची गुलाबी रंगाच्या नावावर मोबाईल बघा आता आमच्याकडे महाराष्ट्रात कापसाची चिशिव केली जाते त्याला त्याच्यावरही गुलाबी अळी येते हे महाराष्ट्राच्या तिजोरीवर लागलेली गुलाबी अळी आहे आणि त्याच्यापासून नुकसानच होते आणि मला त्या गुलाबी रंगाबद्दल बोलायचं नाही पण गुलाबी अळीचा तो प्रा प्रादुर्भाव असतो तो आहे आणि त्यामुळे दोनशे सत्तर कोटीचं प्रसिद्धीसाठी यांनी जे खर्च करतात जनतेच्या कामाचा पैसा त्यामुळे त्याचा काहीच फायदा होणार नाही ट्रान्सफर यामुळे हे फालतूचा जनतेच्या पैशाची उधळपट्टी करू नये अशी भूमिका काँग्रेस पक्षाची या ठिकाणी आहे देखो महाविकास आघाडी करके ही चेहरा सामने हम लोग लाएंगे और महाराष्ट्र में हमारा सबका दायित्व तो बनता है कि महाराष्ट्र के स्वाभिमान को बचाना महाराष्ट्र में जो भ्रष्टाचारी सरकार है उन्होंने जिस तरह से शौफुल अम्बेडकर विचारधारा को कलंकित किया है ऐसी जो महा भ्रष्ट महायुति की जो बीजेपी प्रणी सरकार है उसको सत्ता के बाहर निकालना यही हमारा मकसद है और

ते त्यांनी ठरवायचे आहे त्याच्यामुळे सिनियर नेते आहेत ते त्याच्यामुळे त्यांच्यावर मी काही भार प्रतिका बरेच पक्षापासून आम्ही तर वाट पाहतो आहे फडणवीसाच्या सरकारचं दोन हजार चौदा ते एकोणीस आणि आता भाजप प्रणित महाविकास आघाडीमधले उपमुख्यमंत्री म्हणून आणि जे मुख्यमंत्री आहेत या सगळ्यांचा भ्रष्टाचाराच्या सगळे कागदा आमच्याकडे सहित आहे त्यांनी सुरुवात करावी सुरुवात केली की मग आम्ही कशी सुरुवात करतो पण एक गोष्ट या निमित्तानं तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राला लुटणारी जी व्यवस्था या सत्तेमध्ये आहे हे फक्त आम्ही ते चक्की पिसिंग पिसिंग नाही सांगणार आणि मग ॲडजस्टमेंट करणार असं आमची भूमिका नाही त्यांना नाही चक्की पिसिंग करायला आम्ही लावलं महाराष्ट्राच्या उद्योग गुजरातमध्ये पाठवले गुजरात धार्जनी हो महाराष्ट्र बनवला आणि महाराष्ट्राच्या जनतेला बेरोजगारीच्या खाईमध्ये टाकलं तरुणांच्या बरबाद केलं शेतकऱ्याला आत्महत्या करायला या लोकांनी बाध्य केलं अशा या अत्याचारी आणि भ्रष्ट व्यवस्थेला कशी पिसिंग करायची ते आमच्याजवळ सगळी दवाई आहे त्यामुळे यांनी सुरुवात करावी आम्ही वाट पाहतो आहे कुठून पासून करायचं की कुठून करायचं यांनी सुरुवात करावी कारण की भ्रष्टाचारी सगळी व्यवस्था हे त्यांनी जमा करून ठेवलेली आहे त्याच्यामुळे भ्रष्टाचाराचं वाक्य त्यांनी बोलावं आणि सुरुवात करावी बाकीचे औषध आमच्याजवळ आहे भाऊ हे लोक ते लोकसभा चुनावधन की अगर काँग्रेस सरकार आहे तर मुसलमान आरक्षण ओबीसी ना खुद कुंजड़ा जाति को इन्होंने आरक्षण देने की सिफारिश की ओबीसी में आपको लग रहा है लोकसभा चुनाव का असर हो रहा है मुसलमानों को ओबीसी में आरक्षण दे रहे हैं अभी तो बहुत सारा है अभी देखो लेकिन का कानून लाकर इन लोगों ने जिस तरह से मुसलमानों पे गुस्सा दिखाया और संविधानिक व्यवस्था का जोखिम करने का काम किया है वो स्पष्ट होता है।, है कि ये लोग कितने घबराए हुए लोग हैं कि ये जो संविधान में जो सुरक्षित आरक्षण व्यवस्था धन के आधार पर भी है उसको भी बर्बाद करने को ये लगे हैं, तो ये स्पष्ट होता है कि ये घबराए हुए बीजेपी है और वो कुछ भी करने को तैयार है संजय राउत लगातार कह रहे हैं सीएम पद का चेहरा पेश किया जाए अन्यथा नुकसान होगा आप लोग तैयार हैं? संजय राउत को, को, को बहुत बदनाम करते रहते हो मीडिया में संजय राउत ऐसा नहीं कहा है की संजय राउत ने कहा की हम महाविकास आघाड़ी करके हम आगे जाएंगे और महाविकास आघाड़ी यही हमारा चेहरा महाविकास यही चेहरा है महाविकास चेहरा है